Hello everyone, welcome back to my channel. तर तुम्हाला आज मी अशी एक भन्नाट recipe सांगणार आहे. खेकडा भजी तुम्ही बोलू शकता, कुरकुरीत भजी बोलू शकता. तुम्ही नक्की recipe ट्राय करा. तर तुम्हाला सांगते, कांदे घेतले आहेत मी, त्यांना असे आपण नॉर्मली जे कट करतो उभे उभे ते घ्यायचे आहेत. चटणीसाठी काय घेतलं आहे, लसूण घेतलं आहे छोटं थोडंसं, मिरची आणि अद्रक घेतलं आणि कोथिंबीर. लसूण आणि जे अद्रक असतं त्याची क्वांटिटी थोडीशी घ्या, कारण का ना चटका बसणार नाही मिरची खाल तेव्हा, चटणी खाल तेव्हा. आणि कांदा उभा कापून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे, बेसन टाकायचं आहे आणि त्याला कशा प्रकारे अगदी पाणी न टाकता, न मसाले टाकता, ना लाल तिखट, धने पावडर, नो नो कुचबीच काहीच नाही, म्हणजे तुम्ही काहीच टाकू शकत नाही त्याच्यात. आणि ती जी भजी आहे ना ती इतकी क्रिस्पी होते आणि इतकी टेस्टी लागते ना, काय सांगू तुम्हाला. ही जी recipe आहे ना, आमच्या बाजूचे जे मामा आहेत ना त्यांनी मला सांगितलेली. त्यांची जी भजी मी लास्ट व्लॉगमध्ये तुमच्याजवळ शेअर केलेली आणि तुम्हाला बोललेली की मी recipe तुमच्याजवळ नक्की शेअर करेल आणि मी आता ही recipe तुमच्याजवळ शेअर करते. ह्याच्यामध्ये पाणी नाही टाकलं आहे, मीठ टाकलं नाही की कसं पाणी सुटतं कांद्याला. सो त्या पाण्यामध्येच आपल्याला जे बेसन आहे ना ते मिक्स करायचं आहे, ज्या प्रकारे मी करते ना तसं. सो ह्याला अगदी नीट पाणी त्याचं निघेपर्यंत आपल्याला नीट मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मामी आहेत ते इथे भजी करतात, सॉरी चटणी प्रिपेअर करतात, जे तुम्हाला मी दाखवलं ते. सो चटणी आहे ती प्रिपेअर झाली आणि तुम्ही बघताय अशा प्रकारे जे बॅटर आहे भजीचे ते तयार झाले. फक्त ह्याच्यामध्ये बेसन, मीठ आणि कांदा, बास, बाकी काही नाही. आणि जे टाकण्याची पद्धत आहे ना ती अशा प्रकारे, म्हणजे तुम्हाला नुसतं असं स्प्रिंकल केल्यासारखं टाकायचं. आपण कसं थोडंसं घेतो सोडतो, थोडंसं घेतो सोडतो, नाही, आपल्याला असं स्प्रिंकल केल्यासारखं ओनियन आहे ना ते टाकायचं, जेणेकरून ना ते क्रिस्पी होतात आणि खेकडा भजी बोलतात ना त्या टाईपमध्ये त्याची चव आणि मस्त लागतं क्रिस्पीनेस. तुम्ही आहे ना नक्की ट्राय करा. म्हणजे मामानी आहे ना इतकी अप्रतिम मला recipe सांगितली ना, मी ह्याच्या आधी कुठेच बघितले नाही, की तुम्ही पण ट्राय करा आणि तुम्हाला पण आवडेल. आणि जर तुमच्या घरच्यांना खूप भज्या आवडत असतील ना, तुम्ही अशी भजी ट्राय करा. आणि आहे ना असं पण नाही की लगेच ती नरम पडते, नाही, ती तुम्ही दहा मिनटं ठेवलात ना तरी पण ती कुरकुरीत राहते आणि मस्त लागते. आणि पावसाचा सीझन आहे तर त्याच्यामुळे ना तुम्ही recipe नक्की ट्राय करा. तुम्ही अगदी ना लहान मुलांना पण देऊ शकता, कारण का ह्याच्यामध्ये ना लाल तिखट नाही आहे, काहीच नाही आहे, काहीच नाही, नुसतं बेसन, मीठ आणि कांदा बस. आणि फक्त जे काय आहे ना ते चटणीमध्ये स्पायसेस आहे बस, बाकी काही नाही. पण जी भजी आहे ना ती खूप क्रिस्पी लागते. तुम्हाला जी बघून आहे ना तीच दिसतच असेल किती क्रिस्पीनेस आहे. आणि ही recipe आहे ना मला खूप आवडलेली. अजून मामाने आहे ना पालक भजी, बटाटा भजी, वडापाव ते पण येतात. आता ते पण बघू, जर मला शेअर करता आलं ना तर मी करेल. पण कांदा भजी मला इतकी आवडली आहे ना, कांदा भजी सगळ्यांना आवडते आणि पावसामध्ये सगळ्यांना कांदा भजी हा प्रकार खायला खूप आवडतो. त्याच्यामुळे मी तुमच्याजवळ ही recipe शेअर केली आहे. सो नक्की ट्राय करा तुम्ही ही recipe. अगदी इझी आहे ना, त्याला सामान जास्त लागत ना काही लागत, फक्त तुमच्याकडे चटणीला आपल्या घरी सामान असतंच, कारण का आपण रेग्युलर जेवणामध्ये त्या गोष्टी यूज करतो, त्यामुळे चटणीला ते सामान असतं. कांदा तर आपल्या सगळ्यांकडेच असतो. आणि तुम्ही बघताय भजी बघते इतकी क्रिस्पी लागले लागत होती ना, मी खाता खाता आता मी ट्राय करत होते. मामा बोलले की तू पण ट्राय कर. सो मी आता भजी सोडायला ट्राय करते. मी त्यांना विचारत होते, ते माझ्या समोरच होते, ते मला सांगत होते असं असं सोड, असं असं कर. जिथे जागा भेटेल ना तिथे फक्त असं सोडत राहायचं. त्यांची जी स्पीड होती ना ती तुम्ही बघितलात आणि माझी जी स्पीड आहे ती तुम्ही बघताय. मला असं एवढं प्रॉपर जमत नाही आहे, पण शिकते मी पण आणि शिकली पण मी. आता मला असं झालं की कधी मी मुंबईला जाते आणि कधी मी दीपकला ही भजी ट्राय करायला देते, कारण का त्याला ना भजी खूप आवडते. कधी सॅटर्डे संडे आहे ना, असं एक पण दिवस होत नाही की सॅटर्डे किंवा संडेला तो भजी आणतो आणि त्याला भजी खूप आवडते. सो त्याच्यासाठी मी ही नक्की ट्राय करेल. आणि तुम्ही बघताय किती टेम्पटिंग भजी झालेली. इवन मामांना पण टेस्टला दिली. पिल्लूला तर खतरनाक भजी आवडली आणि ती तर फुल दिवानीच झाली भजीची, कारण का स्पायसी नव्हती, घरगुती होती म्हणून तिला पण टेस्टिंगला दिलेली. ती तर फुल एन्जॉय करत होती. तिला दिला नाही ना ती ती ना म्हणजे अंग हे करत होती. आणि तुम्ही पुढे बघालच की ती हे करत होती ती, म्हणजे तिला पण भजी आवडली, तिने पण खाल्ली, इतकी मस्त भजी झालेली. सो तुम्ही आहे ना ही भजी नक्की ट्राय करा, नक्की नक्की म्हणजे नक्की तुम्हा तुम्हाला सगळ्यांना ही भजी आवडेल. आणि एवढं इझी होती ना की त्याच्यामध्ये मसाले पण नव्हते, काही नव्हतं. फक्त आपल्याला कांद्यामध्ये बेसन मिक्स करायचं आहे पाणी सुटेपर्यंत आणि विदिन आपलं मिक्स झालं ना की लगेच करायचे. जास्त वेळ त्या बॅटरला ठेवायचं नाही, कारण का पाणी सुटलं ना की मग ती भजीला एवढा क्रिस्पीनेस होणार नाही. जसं आपण ज्या टायमिंगला मला मिक्स करतो ना त्या टायमिंगला आपल्याला ते कढई तेलाची गॅसवर ठेवायची आहे. सो पटकन भज्या काढून घ्यायच्या. आणि आता पिल्लू बघा मस्तपैकी एन्जॉय करते भजी, आणि तिखट नव्हती त्याच्यामुळे तिला पण आम्ही देत होती थोडी थोडी, एवढं पण दिला नाही पण तिने खाल्लं मस्तपैकी. तिला नाही बोललं ना की ती हे करायची. आणि ती माझ्याकडे वाकून का बघते, कारण का ना मी मामांकडे गेलेली बाजूला आणि भजीची recipe व्हिडिओ शूट करत होती आणि तिने मला भरपूर टायमाने बघितलं, ती मला वाकून बघत होती. आणि आता ती ना मम्मीकडे माझ्या राहते अगदी नीट आणि ती बघताय कशी नाचते, एवढी खुश झाली आहे ना भजी खाऊन विचारू नका. म्हणजे तिला लिटरली भजी आहे ना ही आवडली तर तुम्ही विचार करू शकता की तुम्ही केली तर तुम्हाला किती आवडेल, लहान मुलाला आवडते ते. सो तुम्ही नक्की ही recipe ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली ही recipe आणि तुम्हाला बघूनच टेम्पटिंग आला असेल. सो प्लीज मामांसाठी एक सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.